नमस्कार, मी प्राची, the giving soul या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. या चॅनलवर सध्या विवाह सिरीज चालू आहे आणि या विवाह सिरीजमध्ये आपण लग्नात केल्या केल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या विधींची थोडक्यात माहिती घेत आहोत. तसंच हे विधी करत असताना मुहूर्ताच्या ओव्या, घाणा भरणे याच्या ओव्या, नंतर मंगलाष्टक ही गाणीसुद्धा आपण या चॅनलवर अपलोड केलेली आहेत आणि या सिरीजला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. त्यामुळे तुम्ही ही सिरीज नक्की बघा आणि हे चॅनल तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मागच्या भागात आपण कन्यादान या विधीविषयी थोडक्यात माहिती घेतली होती आणि लग्नाच्या सुरुवातीपासून मुहूर्त कसा करतात, मग त्या मुहूर्ताची तयारी करताना काय करायचं असतं, मुहूर्त म्हणजे काय, लग्नाची मेहंदी त्याचं पण गाणं या चॅनलवर आहे. तर त्या क्रमाने आपण विधींची माहिती घेत आतापर्यंत आपण कन्यादान विधीपर्यंत पोचलेलो आहोत आणि कन्यादानाच्या नंतर काय काय विधी केले जातात ह्याची जर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ आणि ही सिरीज पूर्ण बघा.
विवाह एक बंधन, एक जबाबदारी, एक कर्तव्य, एक नातं, एक जाणीव, एक साथ, एक नव्यानं जुळणारी गाठ, एक स्पंदन दोन हृदयांचं, एक स्वप्न दोन डोळ्यांचं, एक ऊब नव्या जोडीदाराची.
आणि विवाह हा एक संस्कार आहे असं भारतीय परंपरेने मान्य केलेलं आहे. याचं कारणसुद्धा आपण आधीच्या भागांमध्ये पाहिलं आहे. तर या विवाह संस्कारात कन्यादानानंतर विवाह होम, पाणीग्रहण, लाजा होम, प्रदक्षिणा, अश्मारोहण आणि सप्तपदी एवढे विधी केले जातात. आणि या सगळ्या विधींमुळे विवाह नुसता धार्मिक दृष्टीनेच नाही तर कायद्याने सुद्धा पक्का होतो. तर लग्नात केल्या जाणाऱ्या या सगळ्या विधींची आता आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. आणि आजकाल सगळ्यांनाच जे काही trending आहे ते करायला खूप आवडतं. मग ते लग्नाच्या कपड्यांचं सिलेक्शन असू दे, ज्वेलरी असू दे किंवा एखादी थीम असू दे. पण याचबरोबर जर का आपण लग्नात केले जाणाऱ्या विधींची थोडक्यात माहिती घेतली तर त्याचा आपल्याला ते सगळे विधी ॲक्च्युअल केले जात असताना अर्थ समजायला आणि पुढच्या आयुष्यातही नक्की उपयोग होईल. तर विवाह होम या विधीची आपण थोडक्यात माहिती बघूया.
विवाह होम हा विधी करताना वधू आणि वरानी पूर्व दिशेला तोंड करून आसनावर बसायचं असतं आणि यावेळेस जो नवऱ्या मुलांनी जो संकल्प म्हणजे निश्चय करायचा असतो त्याचा अर्थ आपण थोडक्यात बघूया. मी स्वीकारलेल्या या वधूस भार्यात्व यावे आणि गृह्याग्नीचा स्वीकार करण्यासाठी मी हे विवाह संस्कारात्मक होम करतो, असा संकल्प विवाह होम हा विधी चालू असताना नवऱ्या मुलांनी करायचा असतो. आणि या अग्नीला योजक असं म्हणतात आणि स्थंडिलावर त्याची स्थापना करायची असते. आणि अग्नी हा माणसाचं अस्तित्व टिकवण्यासाठी सर्व प्रकारे किंवा सर्व दृष्टीने महत्त्वाचा असल्यामुळे त्याला साक्षी मानून हा सगळा हे सगळे विधी किंवा कार्यक्रम केले जातात. याच्यानंतर अग्नीला तीन प्रदक्षिणा घालायच्या असतात. तर ह्या प्रदक्षिणा घालणं म्हणजेच असं की आम्ही पती पत्नी म्हणून गृहस्थाश्रम योग्य प्रकारे पाळणे पाळू असं वचन आपण अग्नीला देतो, असा त्या तीन प्रदक्षिणांचा अर्थ आहे. तर ही होती कन्यादानानंतर केल्या जाणाऱ्या छोट्या छोट्या विधींपैकी विवाह होम या विधीची माहिती. आणि तुम्ही जर पहिल्यापासून ह्या सिरीजचे एपिसोड्स पाहिले तर तुम्हाला प्रॉपर सिक्वेन्समध्ये लग्नात कोणते विधी केले जातात याची माहिती मिळेल. आणि आपण जसं जसं या सिरीजमध्ये पुढे जाऊ तसं तसं पुढच्या विधींची पण माहिती आपण घेणार आहोत. तर विवाह होम या विधीनंतर येतो अश्मारोहण हा विधी. तर या विधीची आपण थोडक्यात माहिती बघूया. अश्मारोहण या विधीत वधूने एक रूपकात्मक शिळा म्हणजेच ज्याला आपण सहाण असं म्हणतो ती आपल्या पायाखाली ठेवायची असते आणि ती आपल्या पायाखाली ठेवून वराला एक वचन द्यायचं असतं.
अशा प्रकारे ही शिळा पायाखाली ठेवायची असते.
आणि ते वचन असं आहे की ही शिळा किंवा सहाण जमिनीत ज्या प्रकारे स्थिर आहे तशीच मी तुझ्या आयुष्यातही स्थिर राहीन असं वचन वधूने वराला द्यायचं असतं. आणि हे हा अश्मारोहणचाच विधीचा दुसरा भाग म्हणजे याच्यानंतर आकाशातल्या ध्रुव आणि अरुंधती यांचं दर्शन घ्यायचं असतं दोघांनी एकत्र.
आणि आकाशातल्या ध्रुव आणि अरुंधतीचं दर्शन घेऊन वधू आणि वर एकमेकांना असं वचन देतात की ध्रुव तारा जसा आकाशात स्थिर आहे तसं आपण संसारात स्थिर राहू, असं वचन अग्नीला साक्षी मानून वधू आणि वराने एकमेकांना द्यायचं असतं. विवाह होम आणि अश्मारोहण याच्यानंतर येतो सप्तपदीचा विधी. तर ह्याच्यात अग्नीच्या बाजूला तांदुळांच्या सात राशी मांडलेल्या असतात. तर या राशींवरून वधूने वराचा हात धरून चालायचं असतं आणि वधूनी प्रत्येक राशीवर आपला उजवा पाय ठेवताना एक मंत्र म्हणायचा असतो.
याप्रमाणे तांदूळ आणि सुपाऱ्या अशा ठेवलेल्या असतात.
सात राशींवर पाय ठेवताना असे सात मंत्र म्हणायचे असतात. तर हे सात मंत्र आणि त्या मंत्रांचा अर्थ याचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे मंत्र कोणते असतात आणि त्याचा अर्थ बघणार आहोत. विवाह होम, अश्मारोहण आणि सप्तपदी याच्यानंतर येतो लाजा होम नावाचा विधी. बऱ्याच marathi आणि हिंदी फिल्म्समध्ये आपण हे बघितलं असेल की वधू आणि वर अग्नीला लाह्या अर्पण करत असतात. तर हाच तो लाजा होम नावाचा विधी.
याच्यात तूप आणि लाह्या यांची आहुती देण्याचं कारण म्हणजे लाह्या या शांत प्रवृत्तीच्या, तसंच तूप यांनी अग्नी तेवत राहण्यास मदत होते, त्यामुळे तूप आणि लाह्या या परस्पर पूरक समजल्या जातात.
याच्यात अग्नीला तूप आणि लाह्या यांची आहुती द्यायची असते आणि वधू आणि वर या दोघांनी एकत्र मिळून ही आहुती द्यायची असते, कारण ते एकमेकांना परस्पर पूरक म्हणजेच कॉम्प्लिमेंटरी असतात, म्हणून दोघांनी एकत्र ही आहुती द्यायची असते. आणि मुलीचा जो भाऊ असतो त्याने या लाह्या मुलीच्या ओंजळीत द्यायच्या असतात, हा विधी करत असतात. या एपिसोडमध्ये आपण विवाहात केल्या जाणाऱ्या काही विधींची थोडक्यात माहिती बघितली. तसंच आपण पुढच्या एपिसोड्समध्ये अजून काही विधींची माहिती बघणार आहोत. सप्तपदीची डिटेल माहिती बघणार आहोत. शिवाय नंतर कानपिळीचा विधी असतो, सुनमुख बघणे हा विधी असतो. तर या सगळ्या विधींची तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल, थोडक्यात अर्थ जाणून घ्यायचा असेल तर या चॅनलवरची विवाह सिरीज ही पूर्ण बघा आणि तुम्हाला अजून काय काय विवाहाबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या ओळखीत, नातेवाईकांमध्ये, फ्रेंड्समध्ये ज्यांचं लग्न असेल त्यांना हे एपिसोड्स नक्की पाठवा, म्हणजे त्यांनाही याचा फायदा होईल. धन्यवाद.
अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आपलं अजून एक नवीन चॅनल सुरू झालं आहे marathi सुविचार नावाचं, ते पण तुम्ही नक्की बघा. शिवाय या चॅनलवर खऱ्या आयुष्यात उपयोगी पडणारे काही प्रेरणादायी विचार म्हणजेच मोटिवेशनल कोट्स पण आहेत, ते पण तुम्ही नक्की ऐका.